टाकळी सिकंदर येथे शेतीच्या वादातून एकाच्या कानाला चावा घेऊन केले जखमी, तिघांवर मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल. फिर्यादी सचिन लक्ष्मण बनसोडे, वय 35, राहणार टाकळी सिकंदर, तालुका मोहोळ यांनी मोहोळ पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार टाकळी सिकंदर येथे दिनांक 27 मार्च 2024 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास फिर्यादीच्या घरासमोर फिर्यादीचा भाऊ सचिन लक्ष्मण बनसोडे, नितीन लक्ष्मण बनसोडे व भाऊजय भारती सचिन बनसोडे यांनी शेतीच्या वादातून शिवीगाळी दमदाटी करून लाथाबुक्क्याने लाकडी दांडक्याने मारहाण करून कानाचा चावा घेऊन गंभीर जखमी केले आहे. म्हणून तिन्ही आरोपींविरुद्ध मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास पोलीस हवालदार चव्हाण हे करीत असल्याची माहिती ग्रामीण पोलीस दलांकडून गुरुवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. सदरचा गुन्हा हा 27 मार्च रोजी दाखल करण्यात आला आहे. दरम्यान ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.